पदाचे उमेदवार आणि महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम CP Radhakrishnan यांचा प्रचंड बहुमताने विजय झाला आणि आज त्यांचा अतिशय दिमाखदार असा शपथविधी झाला. हे आणि या शपथविधीला मला उपस्थित राहता आलं. मी उपराष्ट्रपती आदरणीय CP Radhakrishnan यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय एवढ्या मोठ्या पदावर जाऊन देखील अतिशय साधी राहणी आणि मनमिळाऊ स्वभाव आणि उच्च विचारसरणी असं बहुआयामी नेतृत्व म्हणून उपराष्ट्रपती पदावर CP Radhakrishnan विराजमान झालेले आहेत. ते राज्यपाल पदाचे देखील अनुभव त्यांना आहे, संसदीय कार्याचा देखील त्यांना अनुभव आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या पदावर राहून या पदाची शान, मान, सन्मान ते वाढवतील आणि याचा देखील आम्हाला अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थाने देशाच्या विकासामध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये त्यांच्या गेल्या अनेक वर्षाच्या प्रदीर्घ अशा कारकिर्दीचा फायदा होईल आणि म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्रात राज्यपाल म्हणून आले आणि त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणालो होतो की तुम्ही महाराष्ट्रात आलात, महाराष्ट्र लकी आहे, आता महाराष्ट्रातून तुम्ही उपराष्ट्रपती झालात, त्यामुळे महाराष्ट्र लकी आहे आणि महाराष्ट्राचा राज्यपाल म्हणून उपराष्ट्रपती पदाची शपथ घेताय म्हणून तुम्हीही लकी आहात.
सगळे उपस्थित होते, मात्र अजित पवार, एनडीए घटक पक्षांना निमंत्रण देण्यात आलं, तरी का अजित पवार होते?
अजितदादांच्या वतीने आपले प्रफुल्ल पटेल खासदार होते, तेही मला भेटले, त्यामुळे NDAचे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित होते.
NDA मध्ये करमत नाही का साहेब? ते फारसे कार्यक्रमाला येत नसतात.
अरे बाबा, त्यांचा काहीतरी रायगडमध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी होता.
सर,
नाशिकमध्ये
जगदीप धनखड पण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांच्यावर त्यांच्या उपस्थितीबद्दल प्रश्न उपस्थित केले जात होते.
नाही, जगदीप धनखड देखील माजी उपराष्ट्रपती होते, त्यामुळे प्रोटोकॉलनुसार सगळे लोक त्या ठिकाणी होते. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की NDAला बहुमत मिळालं. इंडिया अलायन्स जे आहे त्यांना 300 मतं आणि CP Radhakrishnan NDAच्या उमेदवारांना 452 मतं, 51 52
बावन.
52 52.
म्हणजे 152 मतांचा दणदणीत विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. बाकी तर प्रश्न
सर,
देशात आणि राज्यामध्ये नेपाळसारखी परिस्थिती होईल, हिंसाचार होईल, महाराष्ट्रामध्ये पण हिंसाचार होईल असं संजय राऊत म्हणतायत, उबाठाकडून म्हटलं जात आहे.
नंतर. खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे. कारण शेवटी देशाबद्दल प्रत्येकाला स्वाभिमान, अभिमान असला पाहिजे आणि देशभक्त आणि देशावर प्रेम करणारे लोक अशा प्रकारचं वक्तव्य करू शकत नाहीत. आणि म्हणूनच काही लोकांच्या मनामध्ये आहे की जशी परिस्थिती नेपाळची झाली तसं अराजक किंबहुना तशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचा एक डाव किंबहुना कारस्थान कोणी रचत नाही ना, असा देखील इथे प्रश्न उभा राहतो. म्हणून खऱ्या अर्थाने अशा प्रकारचं दुर्दैवी वक्तव्य करणारा कोणी असेल देशाप्रती, या देशामध्ये ही आपली लोकशाही आहे, लोकशाही प्रदीर्घ प्रगल्भ लोकशाही आहे आणि ही भारताची जी काही लोकशाही पद्धत आहे ती अतिशय मजबूत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताच्या भारताची घटना लिहिली आणि म्हणून या आपल्या भारतामध्ये अशा प्रकारची दुर्दैवी घटना कधी होणे शक्य नाही. एक प्रकारे अशा प्रकारचं मनातले भाव बोलून दाखवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, कारण लोकशाहीमध्ये त्यांना जनतेच्या मतांवर निवडून येता येत नाही. मग अशा प्रकारचा प्रयत्न करून पाहण्याची त्यांची मंशा आहे का, हा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून अशा कुठल्याही व्यक्तीवर ज्याने देशविघातक,
नाशिकचा प्रश्न होता. जन आक्रोश मोर्चा, जन आक्रोश मोर्चा नाशिकमध्ये जन आक्रोश.
देशामध्ये अराजक पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला या ठिकाणी त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ही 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 घटना दुर्दैवी आहे.
सर, नाशिकमध्ये आज जनआक्रोश मोर्चा काढला जात आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं.
ठाकरे बंधू एकत्र येत आहेत अनेक वेळा, ठाकरे बंधूच्या गाठीभेटी चालल्यात.
तुम्ही आता दिल्लीतलं विचारा ना, दिल्लीमध्ये काय आहे.
सर, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मेट्रो स्टेशनला नाव आहे, त्याचं नाव आता सेंट मेरी करण्याचा प्रस्ताव कर्नाटक सरकार आणतंय.
हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे इंग्रज गेले त्याला 75 वर्ष झाले आणि आता इंग्रजांची आठवण इथं पुसून ठेवण्याची आवश्यकता नाही. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव होतं ना, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचं नाही तर आराध्य दैवत नाही तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी जाणीव ठेवून हे काम केलं पाहिजे, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही शिवभक्त आहेत याला जशास तसं उत्तर देतील.
छगन भुजबळ नाराज आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे
सर,
छगन भुजबळ
हिंदी में, हिंदी
छगन भुजबळ नाराज
नाराज
अजित पवार
आहेत.
आहेत.
टाळतायत का? व्हिडिओ बाहेर आला
छगन भुजबळ नाराज
छगन
IPS अधिकाऱ्यांबद्दल
Chhagan Bhujbal नाराज आहेत.
छगन
नंतर.
ते म्हणतात की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण नकोय का? कारण 10% जे आरक्षण दिलेलं आहे ते रद्द करायला पाहिजे का, असा सवाल त्यांनी मराठा समाजातील आणि सगळ्या नेत्यांना तो विचारला.
खरं म्हणजे महायुती सरकारने जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळेस मराठा समाजाने आंदोलन केलं, मनोज जरांगे पाटील यांनी त्याही वेळेस जे जे काय केलं ते नियमानुसार केलं, कायद्याच्या चौकटीत बसवून केलं. ओबीसी समाज इतर समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही भूमिका कालही आमची होती, आजही आणि उद्याही आहे. त्यामुळे मराठा समाजाला आता जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्याची जो काही GR काढलेला आहे, हा GR कायदेशीर चाकोरीत बसणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारा, आणि या GRमुळे ओबीसी समाजाला कुठेही त्याचं नुकसान होत नाही, त्याचा धक्का लागत नाही, ही भूमिका आजही आमच्या सरकारची आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जाण्याची भूमिका आहे.
नितीन गडकरी सांगतात पैसे देऊन माझ्या विरुद्ध सोशल मीडियावर एक कॅम्पेन केलं गेलं इथेनॉलच्या विरोधात.
ज्यांनी कॅम्पेन केलं त्यांना त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
अहिल्यानगर जिल्ह्याला नाव देण्यात आलं होतं, मात्र रेल्वे स्टेशनचं नाव पहिल्यांदाच अहमदनगरहून अहिल्यानगर करण्यात आलेलं. काय
तुम्ही मुख्यमंत्री असताना अहिल्यानगर करण्याचा निर्णय घेतलेला होता.
हा, मग अहिल्यादेवी नगर केलं ना आपण.
ते रेल्वे स्टेशनचं नाव पहिल्यांदा आता बदलण्यात आलं, अहिल्यानगर केलं.
रेल्वे स्टेशनला नाव केलं.
अहिल्यादेवी नगर अहमदनगरचं आम्ही केलं, औरंगाबादचं छत्रपती संभाजी महाराज नगर केलं, उस्मानाबादचं धाराशिव आम्ही केलं. आमच्या महायुतीच्या कारकिर्दीमध्ये झालं. मी तेव्हा मुख्यमंत्री होतो आणि तिथून आपल्या त्या अहिल्यादेवी यांच्या कार्यक्रमामधूनच जाहीर व्यासपीठावरूनच घोषणा केली होती की अहमदनगरचं नाव अहिल्यादेवी नगर केलं जाईल. त्याप्रमाणे अहिल्यादेवी नगर केलं. आता रेल्वे स्टेशनचं देखील अहिल्यादेवी नगर केलं. ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने एक सन्मानाची आणि अभिमानाची महाराष्ट्रवासियांच्या दृष्टीने आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज उपराष्ट्रपति
सर, हिंदी में सर, आज शपथ ग्रहण समारोह में
आज हाँ,
आज शपथ ग्रहण समारोह में आप शामिल हो गए।
आज बहुत ही NDA के लिए, पूरे भारतवर्ष के लिए बहुत ही खुशी का दिन है और गौरव का दिन है. आज महाराष्ट्र में राज्यपाल के पद पर कार्यरत रहने वाले आदरणीय CP Radhakrishnan जी, इनका उपराष्ट्रपति पद के लिए आज शपथ ग्रहण समारोह था, उसमें शामिल होने का योग मुझे मिला है. मैं उपराष्ट्रपति महोदय आदरणीय CP Radhakrishnan जी को बहुत बहुत उनका अभिनंदन करता हूँ, बहुत बहुत धन्यवाद उनको देता हूँ. उन्होंने राज्यपाल पद पर भी कार्य किया है और संसदीय कार्य भी उन्होंने किया है. वो बहुत ही इतने ऊंचे पद पर जाने के बावजूद भी ये एक सरल स्वभाव के, एक सीधे रहने वाले, एकदम मराठी में कहते हैं साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, तो ये ऐसे व्यक्तिमत्व को उपराष्ट्रपति पद पर आज शपथ ग्रहण समारोह हुआ है. मैं उनको अभिनंदन करता हूँ. ये लोगों ने जो है इस देश के विकास और प्रगति को पर विश्वास रखा है, आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के विकास कार्य पर, और उनको जो उन्होंने जो देश को आगे बढ़ाया है, देश का विकास किया है, इस पर विश्वास जता के उनको पूरी थम्पिंग मेजोरिटी से उनकी जीत हुई है. 300 और 452, 152 का फर्क है और इसलिए व्यक्तिमत्व भी है जो CP Radhakrishnan जी बहुआयामी व्यक्तिमत्व है और बहुत ही सरल सादा स्वभाव उनका है, डाउन टू अर्थ है वो. और उनका जो राज्यपाल पद पर किया हुआ कार्य और संसदीय कार्य, ये दोनों का अनुभव राज्य के प्रगति के लिए होगा, राज्य के विकास के लिए होगा. ये बहुत बड़ी बात है और इसलिए हमें सबको उन पर गरूर है. उनका मैं फिर से एक बार अभिनंदन करता हूँ.
लकी कौन है? आपने कहा था उनसे बात हो गई.
कितने दिनों बाद जगदीप धनखड़,
सर, सवाल ये है कि सवाल
लकी लकी कहा था मैंने कि जब महाराष्ट्र में वो आए थे तब हमने उनको कहा था आपके जैसा व्यक्ति महाराष्ट्र में राज्यपाल बन गया, ये महाराष्ट्र लकी है और ये शुभ संकेत है. और अब वो महाराष्ट्र के राज्यपाल पद पर रहते हुए उपराष्ट्रपति पद पर पहुंच गए. ये वो महाराष्ट्र के वजह से या महाराष्ट्र के कार्यरत रहते हुए उन्होंने उपराष्ट्रपति पद संभाला है. इसलिए महाराष्ट्र और हमारे CP Radhakrishnan दोनों भी लकी है.
सर, एक सवाल, एक सवाल, एक सवाल।
जगदीप धनखड़ दिखले दिखे गए.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर, राहुल Gandhi ने बॉयकॉट की है सेरेमनी।
Thank you, thank you sir.
एलओपी है वो वीपी इलेक्शंस के चुनाव में, चुनाव के समय जो हुआ, उसके बाद अब सेरेमनी में वो नहीं आए। सवाल बीजेपी अब उठा रही है सर, आज आना चाहिए था।
देखिए, ये तो संवैधानिक पद है और इसमें ये सभी लोगों को, विपक्ष के लोगों को भी विपक्ष का नेता के रूप में इस कार्यक्रम में शामिल होना उनकी जिम्मेदारी थी. लेकिन आप जानते हो कि सरकार के खिलाफ बोलना, विकास कार्य के खिलाफ बोलना, ऑपरेशन सिंदूर के खिलाफ बोलना, हमारे जो भारत के जवान हैं वो सीमा पे लड़ रहे थे उनके ऊपर आशंका जताना, ये हमारे देश के प्रति, आदरणीय प्रधानमंत्री जी के प्रति देश में उनको बदनाम करना, विदेश में जाकर बदनाम करना, चुनाव आयोग को बदनाम करना, ये सब काम को प्राथमिकता देते हैं। और आज उपराष्ट्रपति पद के शपथ ग्रहण समारोह में उपस्थित रहना उचित नहीं समझते। ये देश के प्रति कितना प्रेम है, कितनी भावना अच्छी है, ये साफ जाहिर होता है। और इसलिए मैं कहूँगा कि ऐसे कार्यक्रम में, ये संवैधानिक कार्यक्रम है, इसमें कोई राजनीति लाने की आवश्यकता नहीं है। राजनीति लाने के लिए, राजनीति करने के लिए कई मौके हैं। ऐसे संवैधानिक कार्यक्रम में सभी लोगों को उपस्थित रहना चाहिए था।
सर, मराठी मराठी एवढं. राहुल गांधी मराठी, राहुल गांधी मराठी.
राहुल गांधी उपस्थित होते. राहुल गांधी.
राहुल गांधींची अनुपस्थिती होती, कसं याच्याकडे बघता तुम्ही?
राहुल गांधी विपक्ष नेता आहेत आणि त्यांनी आजच्या या संवैधानिक शपथग्रहण, उपराष्ट्रपती पदाच्या शपथग्रहण सोहळ्याला उपस्थित राहण्याची त्यांची नैतिक जबाबदारी होती। परंतु ते नेहमी या प्रधानमंत्री महोदयांच्या विरोधात, देशाच्या विकासाच्या विरोधामध्ये, भारतीय सैनिकांच्या विरोधामध्ये, निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, या ठिकाणी पाकिस्तानची बोली बोलण्याच्या बाजूने बोलण्यात धन्यता मानतात आणि खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमामध्ये त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं। हे संविधानिक कार्यक्रम आहे, परंतु दुर्दैवाने त्यांना या देशावर आणि संविधानावर किती प्रेम आहे हे आजच्या या त्यांच्या अनुपस्थितीवरून पाहायला मिळालं। मी एवढंच सांगतो की इथं राजकारण करण्यापेक्षा इथं खऱ्या अर्थाने सर्वांनी सहभागी होऊन।